खूपच छान काम केलं सागरजी तुम्ही. हा, मी काल रात्री सांगितलं होतं तुम्हाला येताना रसगुल्ले घेऊन या म्हणून. हा, एवढी खायची इच्छा होत होती ना अशा याच्यात, माहीत नाही काहून तर माझं नवीन नवीन खायची इच्छा होऊन राहिली. हा, रसगुल्ले दोन डब्बे आणले, एक डब्बा मी इकडंच घेतला. मला तर असं वाटू राहिलं का सगळेच खा. हा, पण काय म्हणन आई गी, <laughs> संध्याताई गी काय म्हणन, सगळेच्या सगळेच खाऊन राहिली म्हणून. म्हणून मग एक डब्बा ठेवून दिला, एक डब्बा इकडं घेऊन आली मी खायसाठी. आता मस्त आरामशीर खाऊन घेतो मस्त. हा, जेवण नाही करूशा वाटून राहिलं मला, ते दुसरं दुसरंच खाऊशा वाटून राहिलं काहीतरी चटपट चटपट.
वहिनी, वहिनी, आ वहिनी.
हट बापा, आता शांततेनं खाऊही देणार नाही. आत्ताच आली मी क्लासमधून. हा, क्लासमधून आल्यावर असं वाटलं का चांगलं खातो बा म्हटलं आहे रसगुल्ले. आता हिचं कायचं आहे ना कायचं नाही तर काय माहिती ह्या संध्याताईचं. काय झालं जी संध्याताई? मी इकडं आहे माझ्या रूममध्ये. काय म्हणता? इकडे या. काय झालं?
इथं आहे का बसून तुम्ही? अरे रसगुल्ले दादा दोन डब्बे आणले होते वहिनी, तर मला असं वाटलं का एक डब्बा कुठं गेला कुठं नाही. मी आता फ्रीजमध्ये पाहिला तर दिसून नाही राहिला होता. तुम्ही घेतला का? बरं बरं घ्या. आणि मी काय म्हटलं नाही का, मला मैत्रीण मायावाले का नाही पार्टी मागून राहिली. आ, तर मी जातो म्हटलं बाहेर, तर आईले सांग, आई घरी नाही आहे. आ, तर मी का नाही त्याले काही ना काही देतो म्हटलं, बाहेरच नाश्ता करून देतो त्याले, घरी नाही करत मग आता.
तुमच्या मैत्रिणी आल्या का घरी आपल्यावाल्या? दिसत तर नाही आहे, हॉलमध्ये तर नाही आहे वाटते त्या.
नाही नाही, घरी नाही आल्या, घरी येतो म्हणत होत्या, पण मीनच नाही म्हटलं. आई मग रागवते ना, सारख्या सारख्या आल्या गेल्या तर आई रागवते. हा, म्हणून मग मी का नाही मी म्हटलं त्याले बाहेरच नाश्ता देतो बा म्हटलं, बाहेरच पार्टी देतो म्हटलं मी. तर म्हणून मग का नाही फोन केला मी त्याले, तर बाहेर घेऊन चाललो, त्या तिकडल्या तिकडून येते सगळ्याजणी.
काही नाही काही, काही नाही काही चालूच राहते बाई यायच्या. मैत्रीण आहे मोठ्या हे आहे. हा, काही नाही काही चालूच राहते. नाही लई मोठी अंगण आहे बापा. हा, अशा कोणत्या मैत्रिणा होई तर काय माहीत, आमच्या मैत्रिणा अशा नाही होत्या.
म्हटलं का तुम्ही वहिनी?
नाही नाही, मी काय म्हणू बाप्पा, मी काहीच नाही म्हटलं. अन कशाची पार्टी देऊन राहिली? मागच तर तुम्ही आणलं होतं त्याले घरी, तर काय चा आपल्या घरी नाश्ता पाणी सगळंच झालं. आता कशाची पार्टी देताय संध्याताई?
चोपडेपणा जास्तच करते हे वहिनी. हा, चोपडेपणा करायला इला काय घेणं देणं चाललं, कायची पार्टी असो. वहिनी, ते नाही का मला जास्त पर्सेंटेज भेटले का नाही सगळ्या क्लासमधून ना, मला जास्त पर्सेंटेज भेटले, तर म्हणून का नाही मग त्यावाल्या मला पार्टी मागत आहे. हा, तर मी म्हटलं आता नाही दिलं तर तिकडूनही चांगलं वाटत नाही, कारण की आम्ही ज्या ग्रुपमधल्या मैत्रीण आहे का नाही सहा जणी, तर ज्याला जास्त मार्क भेटले सहा जणी म्हणून, हा सगळ्या कॉलेजमधून क्लासमधून नाही, फक्त सहा जणी मधूनच ज्याला जास्त मार्क भेटले का नाही तर ते मग आम्हाला पार्टी देते. तर ह्यावेळेस नाही का मला भेटले चांगले मार्क त्याच्यापेक्षा, तर म्हणून मग मी पार्टी देऊन राहिली त्याला.
असं असं आहे का? बरं आहे, चांगलं आहे मग तुमचं, मस्त आहे. आणि मग पैसे गिसे आहे का जी? कारण की बाहेर नाश्ता म्हटल्यावर पैसे पाणी जवळ पाहिजे ना, आहे का मग तुमच्याजवळ, का देऊ मी?
<laughs> एवढी कोण खुश आहे ही मायावर? बाहेर जातो म्हटलं तर पैसे देऊ काय म्हणते. हा, कधी म्हणलं तर नाही, आज काऊन म्हणून राहिली हे वहिनी मला? हा, तिला असं वाटत असं बरं आहे बा बाहेर जाते तर, नाही तर घरी मलेच करावं लागलं असतं. असं गिसं काही होय? हा, आई तर नाही आहे पहिलेच घरी. नाही, नाही, नाही पाहिजे पैसे गिसे, हाय माझ्याजवळ. दादान त्या दिवशी राखी नाही बांधली का, तर दिले मला मग 1000 रुपये, तर ते आहे माझ्याजवळ. जास्त काय लागते ते, 500 रुपये लागन. आता मग सगळेच जणी करते तर मग थ्याय बी देते का नाही मला पार्टी, तर मग मला तर द्यास लागन ना. म्हणून मग आता यावेळेस माझा नंबर आहे, कारण की मला चांगले पर्सेंटेज पडले का नाही म्हणून.
हो का? ठीक आहे ना मग, काही प्रॉब्लेम नाही. आणि कोणत्या हॉटेलमध्ये चालल्या तुम्ही? आ, कोणत्या हॉटेलमध्ये चालल्या? म्हणजे आई गी आल्या म्हणजे मला सांगायला बरं होते, तुमचे भाऊगी विचारते का नाही मग, म्हणून म्हटलं. मग तुमचे भाऊगी मलेच रागवते जोरात. आई मग तुमचा हे नाही ना, मलेच रागवते मग, तू जाऊ काऊ दिलं असं तसं, विचारपूस काऊन नाही केली, म्हणून म्हटलं मी, बाकी काही नाही.
बालाजी हॉटेल पाहिलं काही तुम्ही सिटीतलं? ते प्रवीण स्टुडिओ आहे आपला फोटो स्टुडिओ, त्याच्याजवळ आहे. दादाला माहित आहे ना, आईला माहित आहे. त्याच हॉटेलमध्ये चाललो आम्ही. काही जास्त काही वेळ लागणार नाही, अर्धा पाऊण घंटा येतो लगेच वापस.
हो, सांगतो मी त्याइले, सांगतो, सांगतो ना. बरं आहे बापा, यायले सूटही लय आहे हा. कधी जाते कधी येते, लय सूट दिली पण हा, आई नाही लय सूट दिली. न भाऊ तर भाऊ, ते सागरजी, हा लेक्चरर आहे, पण जाऊ दे, करू दे, जाऊ दे, मैत्रिणीसोबतच जाते, जाऊ दे, अशीच करत राहते बाई. त्याइले काही म्हटलं संध्या ताईविषयी का बस करू दे, हेच वय आहे, फिरू दे, अशीच करते बाई सागरजी. माय बाबाले तर बिलकुल जमतच नव्हतं. हा, कधी जर म्हटलं का मैत्रिणीच्या बड्डेला जातो का, पार्टी आहे का, असं आहे का, तसं आहे, हा, त्याले घरून घेऊन ये म्हणत जाय आणि 8 दिवस ठेव म्हणत जाय आपल्या घरी. हा, पण तू नको जाऊ म्हणत जाय माय बाबा.
हा, रसगुल्ले माझ्यासाठी ठेव जा, एवढे नका खाता तुम्ही, एवढे घेतले, माझ्यासाठी ठेव जा. एक पाक, एक आहे ना तो डबा, तर मले ठेव जा.
आहे ना, एक डब्बा आहे भरून. मी आईला सकाळीच विचारलं होतं, मी म्हटलं खाणार? तर आई म्हणे खाऊन घे म्हणे दोन्ही डब्बे म्हणे, काही नाही म्हणे, कोण नाही खात म्हणे जास्त म्हणे. बाबा लय शुगर आहे वाटते, तर बाबाही नाही खात, आईले काही तेवढं हे नाही. आणि सागरजी तर त्याले गोड आवडतच नाही. तुम्ही आहे बा, तर तुमच्यासाठी ठेवला मी एक डब्बा. आई तर म्हणे दोन्ही खाऊन घे म्हणे, तुला लागते तर म्हणे. पण मी म्हटलं जाऊ दे, एक तुम्ही खा, मी काय एवढे थोडी ना खाणार आहे, एक डब्बा खा तुम्ही.
येतो मग मी, हा, सांगा आई द्या. काय पागलेवानाची, हा, माय पोस्टले लाईक गीक करते, हा, पण एक कमेंट नाही करत का, काही नाही करत. हा, हे राणी शायनेवानाची, हा, का कॉल नाही केला का मेसेज नाही केला तिनं मले? हो ना. आणि तिची आई म्हणे मले म्हणे, काऊन हो बाई बोलत नाही म्हणे. आणि हे लय शायनी आहे घमंड्यावानाची. हा, तिचे ते केकचे टाकते फोटो. हा, मले जैवासाठी केकचे फोटो टाकले का, पाय बा मी केक क्लास करतो, मी क्लास केक, हा, क्लास करायला आणि तू घरीच आहे, असं काही म्हणणं असेल तिचं. पोरगी थोडीशी मोठी झाली ना स्माइली, तर मी बी का नाही कॉलेजात नाव टाकतो. हो ना, तर काय? हा, तिले काय वाटते का तेच करू शकते? तिले लय घमंड आला पण राणीले. तिले असं वाटते बापा, माय नवरा लेक्चरर आहे. हा, भल्लीच घमंड्यासारखी करते तरी बरं झालं. हा, का लोकांसोबत चांगली वागतही नाही. हा, घरच्या लोकांसोबत सारी बोंबच आहे. हा, बोंब राहिले.
कर बाई तू पिक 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 कराले. त्या बापानं आणला ते ट्रॅक्टर, ट्रॅक्टर आणाले. हा, पोरीले ट्रॅक्टर चालव म्हणते का, तर काय माहित का, आणलं तेव्हापासून जे लागलं तिचं पीक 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 करते निसती. पाऊसही असा चालू आहे बाहेर. आई कायलेच गेल्या ना कायलेच नाही तर काय माहित का. हा, कामाले बाया गेल्या जाले. एवढ्या पावसात बापा चालते नाही चालत काय आहे बापा यायचं वाला. हा, तणही लय वाढलं म्हणते बाबा, रात्री गोष्टी करे. हा, तणही लय वाढलं म्हणते.
तण नाही वाढलं तर काय बिचारे, किती तण झालं मरणासारखं. म्हणून तर बाया नेल्या वा आणि वापसही आलो आम्ही. वापस आले काय होय बापा बापा. आ साडं झोडपलं पावसानं आम्हाला वावरात गेल्याबरोबर, अर्धी पातही नाही गेली तर मा दन दन झाला चालू पाऊस.
माय आई, तुम्ही इकडून कुठून आले जी? आ, इकडून कशा काय आले? वावरातून वापस आले का तुम्ही? आणि इकडून कशा काय आले मागून?
अहो, मागूनच आली, मागच्या साईडनं. बाथरूम मध्ये साडी सोडली, मारवाली जायचं, आणि दुसरी साडी घातली बिचारे. आणि तुले काय व? आ? आवाज देईन म्हटलं तुले दरवाजातून, तर पहिले दरवाजा उघडा ठेवला तुनं. एवढंही नाही समजत का व? आ? कोणी घरात घुसन का काही का काही का कुत्रे मांजरे. आ, एकटीच राहतं लेकराले घेऊन, सासराय नाही घरी, आ, नवराय नाही त्या घरी, सासूही गेली वावरात. काही अक्कल आहे का नाही आहे व तुले बा थोडीशी? आ, दरवाजे लावून घेऊन घेत जा ना. आ, मागचा दरवाजा तर याचाही बी उघडा, आ, त्या स्वयंपाक घराचाही उघडा, इकडून समोरूनही उघडा. आ, मी मागच्या साईडनं आली, मला वाटलं आवाज द्या लागन तुले म्हटलं तर कायले पहिलेच उघडा आहे दरवाजा. अशी कोणती गुंग आहे व, मोबाईलच घेऊन राहतं निसते.
नाही आई, पाऊस होता ना, म्हणून मी ना उघडच ठेवलं. माझ्या लक्षातच राहिलं नाही आई, दरवाजे लावायचे.
काय लक्षात नाही राहिलं म्हणतं? तू आल्या मग बोलली तर दिसते मायवाला साऱ्याले. आ दिसाले. अहो, एवढा पाऊस सन्न चालू आहे, या पावसाच्या आवाजात काय झालं काय नाही झालं घरात माहित पडते काय व? म्हणून आपले दरवाजे दुरवाजे लावून राहायचं बापा लेकराले घेऊन. लहानसं लेकरू आहे घरात, एवढं नाही समजत तुले? हा, एवढी मोबाईल मध्ये गुंग राहता, मग नंतर लावात जा ना मोबाईल दरवाजे दुरवाजे लावून घरी. हा, आता आम्ही राहतो वावरात, आम्ही म्हणतो बाई बरी आहे पोरगी घरी, लेकरू आहे जाऊ द्या. आणि तू असे दरवाजे सोडून अशी एकटीच इथं बसली ह्यावाल्या याच्या सोप्यावर, आ सोप्याच्या रूम मध्ये, आणि तुले काही वाटते का हो थोडीशी? अहो, बसाच आहे बस, तुले पाहायचं आहे काय करायचं आहे कर, पण कम से कम दरवाजे लावून तर राह. आ, कोणी घरात घुसलं कधी काही माहित पडेल का या पावसात? हा, लहानसं लेकरू आहे, तुले समजत नाही? दुपारच्या वेळेस कोणी येते, आ मागणारवाले कोणी कोणते, कोणावर भरोसा ठेवायचा आहे का इथं? आ, आणि मागच्या दरवाज्यात घुसलं कोणी एखादी तर मग काय करशील व? आ, दुपारून कोण राहते हो घरी व? आ, सारे वावरात राहते ना. आता आज पाऊस आला म्हणून.
हो आई, तुमचंच बरोबर आहे, तुमचंच बरोबर आहे. माझ्या लक्षातच नाही राहिलं आई. आता उद्यापासून ना मी का नाही लावूनच जात जाईन, लावून घेत जाईन मी दरवाजा. नाही, बरोबर आहे तुमचं वालं. माझी एवढी गोष्ट लक्षातच नाही आली जी. आता मायवालं थरथरल्यासारखं झालं तुम्ही असं म्हटलं तर, का कोणी घरात घुसन बा म्हणून. पा, माय लक्षातच राहिलं नाही जी. आई, मी उद्यापासून दरवाजे की लावून घेत जाईन पहिले, मागचे गिंगचे, समोरचे गी.
मग नाही तर काय, लावून घ्यायचे दरवाजे, मग बसायचं आपलं घरात. आ, जेवली काय पोरगी गिरगी, जेवली का स्माइली?
हो आई, जेवली गिवली. चारला तिले वरण भात चारला.
चल मी जेवतो बाई, भाकर तशीच आहे, भाकर नाही खालीच कुठं भेटली, गेलो अर्धी पात नाही गेली तर भया दरद दरद येऊन पडला. तसंच आलो माय घरी, जेवायचंही आहे. चल ते डब्बा खोलतो. तू जेवली काय का जेवतो?
झालं माई आई जेवण, मी केलं जेवण मग, आणि भूक लागली होती तर केलं. तुम्ही गेल्याबरोबरच वावरात गेले तर मी जेवण करून घेतलं मग.
कुठं येते का काय तर वापस काय माहीत. हा सूरज, कारण की पाऊसच लय चालू आहे ना, त्या सिटीतही आहे का तर काय माहीत पाऊस. ते बाबा कुठे गेले वा, आहे का नाही घरी वा?
नाही, बाबा तर नाही आहे जी आई, बाबा घरीच नाही आहे. तुम्ही गेले त्याच्यानंतर बाबाही चालले गेले. बाबा आहेच नाही, आलेच नाही घरी बाबा.
बरं जाऊ दे, या ना. आपणच किती काळजी करणार आहे बाई या माणसाची, त्याले त्याचं समजत नाही पाहिजे का? आ, एखादी वला गिला झाला, ताप मुरला अंगात, ओलं झालं, आ ताप आला, बिमार पडलं, जाऊ दे, अक्कलच नसल्यासारखं करते. आपण किती काही सांगावं डोकं फोडून, काही ऐकत नाही आपल्या मतानं, जाऊ दे.
आंघोळ केली का आई मग तुम्ही आता? कपडे गिपडे दिसते बदलून आंघोळ केली का?
माय, केली ना आंघोळ, गरम पाणी होतं त्या याच्यात गुंडात, आता केली बापा आंघोळ. हा, बरं झालं तुनं पाणी ठेवून दिलं होतं, ते गरम झालं असन, निवे गिवे असन आपले निखारे, तर गरम होतं थोडंसं, कोयमट कोयमट घेऊन घेतलं अंगावर, बरं वाटून राहिलं. आता जेवतो माय थोडीशी, मग अंग टाकतो.
हो हो.
पाऊस तर भल्ला सपाट्याने येऊन राहिला रे सूरज. हा, हो रे.
हो ना गंगाधर काका, माया वावरात बाया आहे ना आज, तण लय वाढलं आणि हे पाऊस आपलंच करून राहिला आपलीशी बिनफालतू कराले लेकाचा. आ बहीण बाया गेल्या का पाऊस येते. 2 दिवस बंद ठेवलं होतं, आता काल उघाड पडली थोडीशी ना, आज सकाळपासून उघडा दिसून राहिली होती. आई गेली बाया घेऊन. हा, आता आली का काय तर वापस काय माहीत.
नाही, आल्या आल्या, मावाल्या घरची तुझ्या वावरात गेलती ना रे गंगा. आल्या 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 आल्या, तुझी आई आली घरी. गंगा आली तर तुझी आई आलीच असेल ना.
पा आहे नाही चालू देऊन राहिला हा वाला पाऊस, निंदन तण होऊन राहिलं, अजून वाढलं गिडलं तर मग अजून जास्त.
हा, पडन उघाड. सकाळी सकाळी काहून नाही नेत रे बाया? सकाळी तर उघड राहते, तेव्हा होते ना ते निंदन.
आजी काका, सकाळीच लावलं असतं मी निंदन, सकाळी सकाळी निघते चांगलं. हा, पण वावर किती दूर आहे मायवालं. हा, एवढ्या दूर वावर आहे, बाया ही जायन कधी येन कधी, निंदन किती. मग म्हणून दुपारचं लावलं माय बाबानं निंदन, तर हे असं करून राहिलं पाहुण्याचं पाऊस नाटक.
बरं जाऊ दे, येता का अंदर बसाले? या, चाय मांडायला लावतो गंगीले.
या अंदर बसाले.
नाही नाही, कमी झाला म्हणजे निघतोच आम्ही आता. चाय माय नाही पेत आता, घरी जाऊनच पेतो. काय ले गंगा काकुले तरस बिचारे आत्ताच आल्या वावरातून. अरे रोशन्या, मला दोन तीन वेळा झाला तू झलकला त्या शीतलीसोबत. काय आहे ते खरं खरं सांग मला. हा, त्याच्यासाठीच मी तुले इथं बोलावलं होतं, पण हे पाऊस आला आणि मधात इथं अटकलो आपण या गंगाधर काकाच्या घराजवळ. काय झालं? हा, मला खरं खरं सांग, तुला सांगतो मी. हा, मला खरं खरं सांग, तुमचं काय चालू आहे? तर जर भाऊजीले सांगितलं तर साऱ्या गावात होते, कारण की एकाजवळ सांगितले तर भाऊजी कोणा ना कोणाजवळ सांगणार, मग तो दुसऱ्याजवळ ना तो तिसऱ्याजवळ. त्याच्यापेक्षा ना आपण चुपचाप असला. आणि तसंही बी शीतलीचं आणि मायवाला आता सध्याच काही चांगलं चालू आहे नाही. कोणत्या विचारात पडला? काय झालं सांगशील काय? नाही नाही भाऊजी, तुम्ही गलत विचार करून राहिले. तसं गिसं काहीच नाही आहे माहितीच्या सोबत, तसं नाही आहे. मला अभ्यास करायचा आहे, मला का माय पूर्ण शिक्षण पाणी करायचं आहे. आणि शिक्षण पाणी झालं का एखादी चांगली जॉब लागला का बस झालं मायवालं. मला काही पोरी बारीच्या मागं नाही लागत मी. चुता नको घुमू का मला. खरं खरं सांग, सांगून नाही राहिला तू बरोबर. खरं सांग मला, काय आहे तुमचं वालं? हा, दोन तीन वेळा झलकले ना का तुम्ही मला? भाऊजी खरंच काही नाही आहे, तुम्हाला वाटते तसं काहीच नाही, तसं काहीच नाही आहे आमच्या मनात. ते गावातली पोरगी आहे, तसं काहीच नाही आहे. आता काही बोलू शकत नाही का एकमेकासोबत? बोलू शकतो ना, काऊन नाही बोलू शकत? पण सारखं सारखं मग आणि हात पकडून दिसला ना मला तू तिचा, आणि म्हणतो बोलू नाही शकत का? असं कोणी कोणाचा हात पकडत असते का बे? ती भाऊजी ती पडत होती, पडत होती लय जोरात. मी तिकडून चाललो होतो, ते तिच्या घरी चालली होती, तर पडत होती, तर मी पकडलं तिले. हा हात म्हणजे काय मी जाणून बुजून नाही पकडला भाऊजी. पाहिले का, तुले सांगतो मी, तिची आई आहे तुफान आणि तुझी आई आहे त्याच्यापेक्षा तुफान. हा, तुला सांगतो मी, असं नाही तुमचं काही तर ते तू बंद करून टाक, तिच्या काही मागं लागू नको. हा, ते वय श्यामेची बहीण. हा, श्याम्या पहिलेच तो मोठा भाऊ श्याम्याचा घनश्याम दादा थोडासा आहे कडक. हा, तुला सांगतो, तू आहे एकटा तुझ्या घरचा. हा, मी साथ देईन तोपर्यंत देईन तुले भाऊजी वय या नात्यानं, पण तिची माय नाही आहे ना बी बरोबर. हा, मग काय करशील? फालतू मागं लागू नको लेका, आता शिक्षणाकडे लक्ष दे तू. तुझ्या आई बाबासोबत, मामासोबत, मामीसोबत, मामीजीसोबत मी बोललो, हा, त्यावर विश्वास ठेवला आणि तू हे काय कारनामे करून राहिला बे? समजते ना भाऊजी मले, समजते ना. नाही ना, तुम्ही जसा विचार करून राहिले तसं काहीच नाही आहे ना. ते काही नसूच दे, काही असलंच नाही पाहिजे. त्या मायबापांना विश्वास टाकून मायावर मल तुले शिकवायला परमिशन दिली. हा, तुले लागलं सागलं मी देतो, त्याच्याविषयी नाही आहे हा गोष्ट, पण तू काहीतरी केलं पाहिजे ना, हे फालतू गोष्टीत नको लागू. हा, आता मी त्या बहिणीच्या मागं लागलो, केलं तर माझ्या धमक होती. हा, माझ्या घरी आहे तेवढी प्रॉपर्टी, तुझ्या घरी काय आहे बे? हा, तू पहिले शिक सवर आणि मग कसं पोरगी कोणती आपापच भेटते का? पोरी 17 मागं लागते. तू जर चांगला बनला तर, चांगलं शिक्षण पाणी व्यवस्थित असलं तुझ्या शिक्षण पाणी, हा, नोकरी फोकरी, पोरी भेटते बे. पोरीचं काही हे नाही आहे.
हो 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 ना भाऊजी, हो हो, बरोबर आहे ना तुमचं. ते काही असं ना ते मिटून टाक. काय आहे तिच्यासोबत काय नाही तर तिची आई बरोबर नाही आहे, तुला सांगतो मी. हा, ती आईला गेली माहीत पडलं गेलं ना तर तुझी आई मलाच बोलत, तुम्ही सोय तुम्ही सोय म्हणलं शिकू द्या, तुम्ही सोय म्हणलं शिकू द्या. हा, तुझी आई बिन फालतूचं कायलेच पाहिजे मा म्हणतो मी. हा, ते पोट्टी आहे बरी, चांगली आहे पोट्टी, ते पोट्टी काही वाईट नाही आहे, ते श्याम्याची बहीण होय. हा, वाईट नाही आहे, चांगली आहे ती पोट्टी, पण तिची माय नाही ना बे बरोबर. हा, माय बरोबर आहे का तिची? हा लेका, तुला माहीत नाही का? आता तिचा बाप मेला, पोट्ट्या लहान लहान होत्या त्यावाल्या. हा, तिच्या माईनं काय कारनामे केले माहीत आहे ना तुले बी. आता मोठ्या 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 झाल्या त्यावाल्या, तर आता बसली जागेवर तिची माय, नाही तर माहीत नाही का? भाऊजी, नाही ना भाऊजी, तसं काहीच नाही आहे ना भाऊजी.
काय त्या गोष्टी हे बी चालू आहे का वा तुमच्या? चाल ना रे सुराज, घरात चाल ना, चाल. काही तिले त्रास गिरास नाही हो, चाल. माझ्यासाठी चाय मांडणारच आहे, एवढा पाऊस आहे तर आता ते तिले थंडी नसन लागन का? हा, चाय मांड नसते, माय पलीकडं आहे का ते? चला घरात बसा मस्त हा, मग जाजो उतरल्यावर पाऊस.
<laughs> काका, तुम्ही ऐकून नाही राहिले बा. चला मग, तुम्हाला त्रासच द्यायचा आहे गंगा काकूले. चला मग, चाय बनवा मस्त आणि भजे बनवा मग तुमच्या घरी. हा, बनवा मग. बस झालं भाऊजी, गंगा काकू भजे तरी बनवते का? हा, <laughs> काही म्हणून राहिले तुम्ही.
अरे चला तसंही तुम्ही अंदर, भज्याची काय मोठी गोष्ट आहे, चाय भजे दोन्ही भेटून जाईन तुम्हाला. चला चला घरात चला बरं.
चला मग, चला म्हणता तर तुम्ही चलाच आता, चलाच खरं चला.